शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, सर्वांना पेन्शन, थकीत मानधन ताबडतोब. कोण म्हणतं देणार नाही? अरे एक रुपयाचा कडीपत्ता एकजुटीचा. थकीत मानधन ताबडतोब खात्यावर वर्ग, थकीत मानधन ताबडतोब खात्यावर वर्ग. किमान वेतन, किमान वेतन, शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, सर्वांना पेन्शन, सर्वांना पेन्शन. कोण आयटक जिंदाबाद, लढेंगे, लढेंगे, लढेंगे. इन्कलाब, इन्कलाब. या सरकारचं करायचं शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, सर्वांना पेन्शन, सर्वांना पेन्शन. आणि या सरकारचं करायचं काय? हमारी युनियन, हमारी युनियन. आशा कर्मचारी एकजुटीचा. आशा.
हे नायब तहसीलदार बकरे साहेब.
त्यांना पण रावसाहेबाशी माझं सविस्तर बोलणं आहे.
बोलतो ना.
आता फोन झाला मला त्यांचा.
हॅलो, अरे त्या आशा वर्करचं आपलं मानधन मागवलेलं आहे का?
माझं नाव शीतल नंदकिशोर थोरवे. मी घोटाण येथे कार्यरत आहे आशा स्वयंसेविका म्हणून. आमचे 5-6 महिने झाले आमचं मानधन दिलेलं नाहीये आणि सगळ्या आशा मानधनावरच आहे. तर आम्हाला मानधन नको, वेतन हवंय. आणि इलेक्शनचे पैसे सर्वांचंही पेमेंट जमा, सर्वांनाही पैसे मिळाले, पण आशांना एकही रुपया मिळालेला नाहीये आतापर्यंत. तर आम्हाला याचं इलेक्शनचे पणही पैसे मिळाले पाहिजे. 5 महिन्याचं मानधनही आमच्या खात्यावर तात्काळ वर्ग करण्यात आलं पाहिजे. अन्यथा आम्ही 20 तारखेपासून सर्व आशा पूर्ण महाराष्ट्रातल्या आशा बेमुदत संपावर जाणार आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत. आणि आम्हाला मानधन न देता वेतनावर रुजू करावं ही अशी शासनाला आमची विनंती आहे.
PC आणि राहणार शहर टाकळी. मी 2009 पासून मी नियुक्त झालेले आहे. मी आशा कर्मचारी आहे. कारण माझे मानधन तटपुंज असल्यामुळे माझ्या घरच्यांना जे पगार हवायचा तो असा पगार नाहीये मला. तरी सुद्धा हे सरकार माझं म्हणजे 5 ते 6 महिने कमीत कमी हे सरकार पगार करीत नाहीये. ह्या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
पण तुम्ही वर पाय म्हणताय समजा, पण तुम्हीच लाडक्या बहिणींनी सरकारला निवडून दिलं ना.
आणि आम्ही जरी लाडक्या बहिणी असलो तरी आम्हाला आताच आमचा या वर्षाचा आम्ही लाडक्या बहिणीचं आणि आमचं काही हेच नाहीये, कारण आम्ही कर्मचारी असून आम्हाला कर्मचाऱ्याचा दर्जा सुद्धा देत नाहीये. आणि नवीन सरकार आल्यापासून आम्हाला दर महिन्याला आणि 2 महिन्याला सुद्धा पगार होत नाहीये. आमचं मागचं सरकार सुद्धा आम्हाला चांगलं होतं, कारण एक ते एकाच तारखेला आमचा पगार होत होता. हाय, राज्याचे पैसे आम्हाला येत नाहीयेत आणि हाय त्या मानधनात सुद्धा आम्हाला कोणतीच वाढ झालेली नाहीये आणि कोणतेच पैसे आम्हाला खात्यावर जमा होत नाही.
राज्याच्या
आम्हाला फक्त 2 ते 3च हजार रुपये महिना पडतो. आम्ही शिक्षण करायचं का, आम्ही पोट भरायचं का, आम्ही कपडे घ्यायचे का, आम्ही साबण घ्यायची का, आम्ही निरमा घ्यायचा का? तेलाचे भाव एवढे वाढलेत का या सरकारने आम्हाला फक्त म्हणजे घासू घासू मारायचं केलेलं आहे. कारण या सरकारला आम्ही सोडणार नाही. आम्ही पुढच्या वर्षी आणि 5 वर्षात आम्ही कधीच या सरकारला निवडून देणार नाही.